अय मित्रांनो, अहो इसरून गेला काय? उगा पंधरा दिवस चॅनल बंद पडला तर तुम्हाला वाटलं सोमा दादा गेला काय की गाव सोडून जग सोडून. अहो तुमच्यासाठी मी हजर आहे इथं. अहो जरा काय झालं माहिती आहे, विषय सांगतो आता महत्वाचा बरं का. आज आवर्जून व्हिडिओ बनवतो आणि बनवणार चॅनेलला, कारण आपल्याला एक जणांनी दमात घेतलं होतं म्हणून तुम्हाला सांगतो आजपर्यंत आपल्या चॅनलला व्हिडिओ नव्हता. काय झालं तर सविस्तर ऐका. आता त्याचा तुम्हाला सांगतो सुटगा लागलेला आहे, तेव्हा मी व्हिडिओ बनवतोय. आपला चॅनल पंधरा दिवस झालं बंद होता. मला अहो माझ्या ब्लॅकमेलिंग अ त्याच्या आईला सकाळी हिकाला दिवस तिकडे उगवण की. अहो एक जणांनी मला कॉल केला, बघा आता पैसे माझ्याकडनं कसं काढायचं तुम्हाला सांगतो. म्हणजे मला ब्लॅकमेल करायचा विचार होता. सोमादादाकडनं काय चार पाच रुपये निघलं, काय दहा पाच रुपये निघलं, तर मला डायरेक्ट कॉल आला. मी बसलो होतो संध्याकाळ, मला मेसेज सारखं येत होतं, कॉल येत होतं. बघा त्याला कसा पकडला काय कसं समजा ऐका. आणि मग आजपासून आपण व्हिडिओ चालू केला आपल्या चॅनेलला. तर मला कॉल आला, मला काय म्हणला, हॅलो म्हणायचा आणि कट करायचा. मी म्हणलं कोण आहे काय की, फोन केला तर उचलत नव्हता. आणि डायरेक्ट व्हॉट्सअप कॉल कर म्हणला. मग व्हॉट्सअप कॉल केला, म्हणलं काय नक्की ह्याचं म्हणणं ऐकू. मी कॉल केला, मला काय म्हणला, म्हणला वाघमारे का? मी म्हणलं हा वाघमारे. सोमनाथ का? हा. मला म्हणले तुमचे फोटो आहेत माझ्याकडे. म्हणलं कसले फोटो इथं? मला म्हणला समजून जावा, आणि कट केला. आम्ही घाबरलो, म्हणलं माझं फोटो ह्याकडे कसलं असतं ना बाबा. आता घाबरायचं म्हणजे एक उघडं नागडं किंवा असलं फोटो असते तर त्याला माणूस थोडं होतं. असं तर काय म्हणजे माझ्या जीवनात काय झालेलं नाही किंवा कुठं गेलेलं नाही. मी परत मी कॉल केला, मला व्हॉट्सअप कॉल करा. मी म्हणलं अहो कसलं फोटो इथं? म्हणला तुमचं माझ्याकडे नग्न अवस्थेतलं फोटो आहेत माझ्याकडे, व्हायरल करायची मला धमकी दिली. राव मी घाबरलो की, आणि म्हणलं फोटो नाही ए I app आले तेव्हा बनवलं फिम बनवलं काय की. तुम्हाला सांगतो म्हणलं पहिले पोलीस स्टेशनला धाव घेतली पाहिजे, पण पोलीस स्टेशनला जाऊन उपयोग नाही. ह्याने तर मोबाईल बंद केला तर कोणाचा मोबाईल, म्हणून म्हणलं आता याला पकडायचा कसा. मग कसं पकडलं बघा. मी म्हणलं बरं भैया, म्हणलं ठीक आहे, किती फोटो आहेत? म्हणला तीन फोटो इथं. म्हणलं ठीक आहे, बरं काय म्हणणं काय तुझं माझं? ते म्हणला व्हायरल करणार आहे. म्हणलं तसं काय करू नको येड्याने. म्हणलं काय म्हणजे तुला काय पाहिजे माझ्याकडून? म्हणला एका फोटोची किंमत मोजायला लागेल म्हणला एक लाख रुपये. मला काय म्हणलं म्हणजे तीन फोटोचं तीन लाख रुपये झालं. विचार केला मी काय करावं काय करावं. म्हणलं लगेच आपण तुम्हाला सांगतो वकील आहेत आपल्या हायकोर्टापासून येतं दिल्लीपासून, त्यांना कॉल केलं. ही काय नाही म्हणले तुम्ही बोलून घ्या म्हणलं वाघमारे साहेब.
काय नाही अडचण. आणि ज्या वेळेला पैसे द्यायच्या त्या त्या टायमिंगला आपल्याला कॉल करा. पोलिसांना कॉल केलं, ही ती काय नाही भिवू नको म्हणले, कोण आहे काय काय करायचं म्हणले, ट्रॅक करून पकडायचा का नाही म्हणलं, आधी त्याला बघू आपण माझ्या पद्धतीने बघतो, जर अंगलट आलं तर तुम्हाला मी कॉल करेन. असं काय आहे का तुझं फोटो? मी म्हणलं काहीच नाही. म्हणलं तो तर म्हणतो आहे पैशाची तर मागणी केली, मग केस दाखल करायला लगेच आपण म्हणलं गुन्हा दाखल करायचा नाही मला, थांबा जरा. पाच सहा जण मित्र मित्र घेतले तुम्हाला सांगतो मी. पु- पुन्हा कॉल केला, म्हणलं भैया किती पैसे पाहिजे, कुठं येऊ सांग. अं, मी म्हणलं एवढं पैसे माझ्याकडे नाहीत, अं, थोडंफार देऊ शकतो. म्हणलं किती द्यायचे? म्हणलं तुम्ही सांगा की आपल्याकडं, म्हणलं परिस्थिती जरा थोडी ही आहे, किती पाहिजेत? म्हणला दहा एक हजार कमी करू शकतो, त्यावर एक रुपया कमी होणार नाही. म्हणलं भाऊला का मुद्द्याचं बोलू का म्हणलं. म्हणलं बोल. म्हणलं लय नाही म्हणलं, एवढी अपेक्षा आपल्याकडून. मग मला किती आहे? म्हणलं तुम्हीच सांगा. ते मला वर जाऊ दे, अं, वीस हजार रुपये कमी, दोन लाख ऐंशी. म्हणलं, नाही लागा भाऊ म्हणलं, माझ्या दोन मुली त्या शिकते त्या, माझी बायको आहे, मला रूम भाडं आहे, घर भाडं आहे, लाईट बिल आहे, गॅस आहे, दुधाचं आहे, शाळेचं आहे, बस आहे, मोबाईल रिचार्ज आहे, वायफायचा रिचार्ज आहे, मेंटेनन्स खर्च आहे. म्हणला लका लयच तू तरी वळतो या. हा म्हणलं मग काय करावं? म्हणलं एवढा मोठा यूट्यूबर आहे घेतो, आता एवढं कमवतोय, प्लॉटिंगचं करतोय, जुन्या जागा घेतोय विक्री करतोय, नवीन घरं घेतोय विक्री करतोय, हा जमणे हे ते. म्हणलं येतात की मग ती कष्टाने करतोय ना म्हणलं मी. हा मला यूट्यूबचं येतोय, मसाल्याचं येतोय. म्हणलं बोल भाऊ, महत्त्वाचं बोल भाऊ, किती पाहिजेत म्हणलं सांग. ते मला अडीच लाखावर डन ये म्हणला. म्हणलं अडीच पण देणं होत नाही. परत फोन कट केला मी. म्हणलं बघा, म्हणलं एक फायनल आकडा ठरवा, तुम्हाला देतो फोटो, तेवढं डिलीट करा, जमतंय म्हणला. मग मी घरच्यांना कोणालाच काय सांगितलं नाही बरं का, आज बोलतोय. मग मी काय केलं, ठीक आहे म्हणलं. मग मला तुम्हाला सांगतो, परत कॉल केला मी संध्याकाळ, मग त्याचा आला अं, की मला काय झालं? म्हणलं काय व्हायचं म्हणलं, तुम्ही अडीच लाखच गोकत बसलाय. मला बरं की देऊ शकतोय किती? म्हणलं अजून त्यातून कमी करा. मग परत त्याला म्हणला चल जाऊ दे, अजून वीस करतो, दोन लाख तीस, जमत नाही म्हणलं. मला फायनल सांग किती करतो. म्हणलं एक काम कर, तुझं माझं राहू दे, दोन लाख रुपये देऊन टाक. म्हणलं बघू विचार करतो सांगतो. मला संध्याकाळपर्यंत तुझं काय आहे ते सांग, नाही तर व्हिडिओ ते फोटो व्हायरल करेल. मला असं काय करू नका म्हणलं, मी पैशाचे ॲडजस्ट करतोय, पैशाचं ॲडजस्ट करतो. म्हणला किती जुळल्या तर? म्हणलं अजून तर काय जुळलं नाहीत गड्या, एवढं होणारच नाही शेट म्हणलं. काय व्हिडिओ टाकलं तर काय इज्जत असेल तसं आपण बे बिन लाज आहे म्हणलं मी, असेल तसं सोडून दिलेली म्हणलं. म्हणलं का तू हे असलं बोलल्यावर कसं काय रे मग? म्हणलं एक सांगा की आकडा, म्हणलं तेवढं देऊ शकतो. म्हणलं एक काम कर, जाऊ दे अजून वीस कमी करतो, एक लाख ऐंशी. नाहीच म्हणलं शेट, एवढं होणारच नाही म्हणलं. किती करतो? दीड लाखावाला शेवटी मित्रांनो तो दीड लाखावर. अरे म्हणलं फोटो तर मला सांग ना की कसल्या संदर्भात आहे, कुठल्या एरियातलं आहे, काय काय नाही म्हणला, तुला जागेवर फोटो दाखव, नसलं तर मला दुसऱ्या बापाचा म्हणला मी. म्हणला बघा म्हणला, मला माणूस भेटच की हो, कुठनं काय बनवलं असलं काय तरी. मग म्हणलं ज- जाऊ दे असू दे.
परत त्याला म्हणलं, परत दुसऱ्या दिवशी सकाळ कॉल, काय झालं मला वाट बघत बसलो का करू व्हायरल? अरे नका नका शेट म्हणलं, व्हायरल फिरेल करू नका म्हणलं, जरा थोडं थांबा म्हणलं. मग तुम्हाला सांगतो दीड लाखावर आले, दीड लाखावर तुम्हाला सव्वा लाखावर आले, सव्वा लाख पण व्हायचं नाही म्हणलं. अरे मला मग हायच किती लाखा, माझ्यासारखा तू पण दलिंद्रा दिसतोय म्हणलं, काय करू म्हणलं. एक लाखावरती आले, म्हणलं एक लाख रुपये घेऊन ये अशाच्या ठिकाणी. म्हणलं बरं ठीक आहे आलो. म्हणलं चला फोटो तर बघून घ्यावं कसले आहेत काय, कुठनं घेतलं काय. जाता जाता म्हणलं मला किती आणल्यात, एक खोका, खोका नाही म्हणलं, कमी येतं थोडंफार कमी येतं. मला किती कमी येतात म्हणलं, आहे काय तरी. मला किती नव्वद, म्हणलं नव्वद नाही. मग म्हणला किती साठ, साठ पण नाही, किती सत्तर ऐंशी नाही म्हणलं राव शेट एवढं. अरे मला आणल्यात किती सांग तरी म्हणला. म्हणलं आणल्या तर माझ्या पद्धतीने रिकाम हाताने लावणार नाही म्हणलं तुम्हाला, फोटो मला दाखवा, दाखवल्यानंतर तुम्हाला आकडा सांग, सांग मला किती. म्हणलं आणले तर काय तरी थोडंफार, थोडं किती तीस, म्हणलं तीस पण नाही, मग किती आयला म्हणलं सांग एक तरी सांग काय ते. म्हणलं हाय म्हणलं तुम्हाला रिकाम हाताने नाही लावणार म्हणलं, तुम्ही या तरी. म्हणलं किती दहा, म्हणलं दहा पण नाही तर माझ्याकडे. आईला सका तुम्हाला सांगतो असं टेन्शनमध्ये आला मला. म्हणला हे बघ व्हिडिओ व्हायरल केल्याशिवाय तू कुठं जावा म्हणला गोळा करतोय पैसा. अहो म्हणलं घ्या हाय एवढी लक्ष्मी नका डावलं म्हणलं, या तुम्ही. मला किती आणले तर पाच आणल्यात ना, मला पाच, म्हणलं पाच पण नाही तर. असं करत करत तुम्हाला सांग, मग किती हजार, म्हणलं शेट का गरीब आहे माझ्याकरता हजार बघायचं दिवस आहेत का म्हणलं, बेकार दिवस आहेत म्हणलं, हजार पण आपल्याकडे नाही तर. म्हणलं व्हिडिओ व्हायरल कर करा म्हणलं बिंदास. म्हणलं का तू बे नाहीच का, म्हणलं काय असं काय तर या म्हणलं समोर समोर तुम्हाला सांगतो ते मला अशा अशा ठिकाणी ये म्हणला, ह्या रोडला ये, तिथे गेलो आणि माझा पाठलाग का करत होता, ती कुठं कुठं आलं लोकेशन काढत होता. म्हणला उजव्या हाताला बघ म्हणला, एका हॉटेल पुढं बोलवलं, बघितलं झाडाच्या आड बघ म्हणला, काळे कपडे हिन तोंडन फिडन बांधलेलं हात करत होता. म्हणलं इकडे या माझ्या गाडी मागं. मग मी गेलो त्या गाडी मागं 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 एका हॉटेलला. म्हणला हे बघा म्हणला किती आणल्या तर सांगा. म्हणलं शंभर एक रुपये आहेत आपल्याकडे. ती म्हणला शंभर रुपये तू तर माझी इज्जतच काढली की रे. अरे इज्जत मग तू पण माझी इज्जतच काढली की म्हणलं, आता माझं उघडं नागडं फुटू म्हणजे माझी इज्जत काढली, मग मी पण तुझी इज्जत काढली. म्हणलं आणि हो का मी आता आलोय, मला माघार जायला पेट्रोलला म्हणलं त्यातलं सत्तर लागतात, तीस रुपये आहेत म्हणलं शिल्लक, आणि त्यातनं म्हणलं मला भूक लागन, त्यात वीस एक रुपयाचं खायला लागन. <laughs> म्हणलं असलं काय म्हणला तोंडन फिंडन बांधून म्हणला पाच दिवस नादी लावतो झालं तुझं फोटो सोडू काय सोडू काय म्हणजे म्हणलं मला आधी फोटो दाखव म्हणलं. बसलो समोर समोर म्हणला, म्हणलं हे बघ दहा रुपयाचं काही खा म्हणलं, हक्काने भरतो हक्काने, कष्टाचं पैसे, मला फोटो दाखव. मला खोटंच वाटतंय रे तुला तर ये म्हणला बस समोर समोर खुर्ची पुढं बसलो, इकडं तिकडं बघितलं तोंडाचं सोललं फिलं, आणि खोटं वाटत मित्रांनो खरंच फोटो माझं त्याकडे होतं.
खरंच का?
आणि मग मी म्हणलं दाखव. मग त्याने मोबाईल चालू केला, हे मग बघ म्हणला फोटो. मग फोटो बघितलं तर तीन फूट होतं मित्रांनो. एक फूट होता म्हणजे मी जन्मलो होतो तेव्हा बाळूत्यात होतो तो एक
मला मला माहित होतं असंच काहीतरी बोलणार.
बाळूत्यातला एक फोटो होता.
त्याच्याकडं कुठनं गेला तुमचा फोटो वाळवताना?
दुसरा एक फोटो होता तो दुर्गा एवढा होता, मी नुकतंच रांगायला लागलो होतो, तो एक फोटो होता. आणि एक आंघोळ करताना एक फोटो होता.
कसं
नुकताच आईने असा हात लावला होता मला धरून, टाळू भरत होती.
माणसं टकलावर व्हिडिओ बघ, खरं वाटायचं ग.
तो फोटो बघून माझी पायाच्या आत मस्तकाला गेली, घाबरलो. डायरेक्ट त्याचं पाय धरलं म्या. भाऊ म्हणलं अजून एक वडापाव ह्यांना सांगा म्हणलं, पाय पडतं म्हणलं, पण फोटो डिलीट करा म्हणलं, व्हायरल करणार माझी इज्जत आहे म्हणलं, मी सोशल मीडियावर अख्खं जग ओळखतो, समजायचा विश्वास आहे माझ्या, असं होता कामा नाही म्हणलं. म्हणलं का रे म्हणला फाटले ना म्हणलं आता तुझी, कसा घाबरला सांगतो मी, माझ्याकडे फोटो तुझं बिहाय नाही, थोडं पण बिहाय नाही. मग म्हणलो आयो हा म्हणलं आता कसं घाबरला, अरे हसतोय का घाबर की रड.
तुम्हाला कसं येत असलं बोलाय होय?
तेव्हा तुम्हाला सांगतो माझ्या हातून एक वडापाव त्याला सांगितला, मी लोक ह्या हाताने डिलीट करतो, ह्या हाताने स्कॅनरला दहा रुपये सोडतो.
या.
मला विश्वास नाही तुझ्यावर, मला सोडतो की. मला ह्या हाताने मी डिलीट फुट केलं, बाळू त्यातला केला की फोनपे उघडं केलं. परत तुम्हाला सांगतो ते रांगताना फोटो डिलीट केला की दहा रुपये आकडा टाकला, आणि टाळू भरताना आईने तुम्हाला सांगतो तो एक नागडा फोटो होता तो डिलीट केला आणि दहा रुपये सोडला.
उघडं म्हणावं.
डील तुम्हाला सांगतो जिथल्या तिथं केलं. ती मला ह्या जन्मी भेटला पुढल्या जन्मी भेटू नको मला, माझी इज्जत काढली. म्हणून म्हणलं माझी पण तुम्ही इज्जतच काढली की उघडं फोटो करून मला ब्लॅकमेल करताय, असं करू नका म्हणलं, गरीब आहे राव म्हणलं मी. म्हणला म्हणला गरीब एवढा पण गरीब वाटला नव्हता तू, दिसतोय पण.
कुठनं गोष्ट तयार केली?
बरं चला असू द्या, लय दिवसातून व्हिडिओ बनवायला मित्रांनो आपलं चॅनल चालू झालेला आहे. आणि आपण महत्त्वाचं म्हणजे आपण प्लॉटिंगचं करतोय बरं का. प्लॉटिंग कोणाची नवीन घरं जुने घरं द्यायची असली तर आपल्याकडे कस्टमर आहे, आपण करतो. जमिनी दोन वर्ग दोनच्या वर्ग एक मधल्या कोणाची रोड जागा असू द्या, one B H K two B H K, कोणाचं सेल करायचं असेल कोणाला घ्यायचं असेल आपल्याकडे आहे. मध्ये एजंट घालू नका, आपण थ्रू डायरेक्ट पार्टी घेणार देणार समोर समोर बसवतो. तुम्हाला चार पैसे फायदा होऊ दे, आपण तीन टक्के कमिशन घेतो दोघांकडून दीड दीड टक्के. विषय मिटला. हा कुठं असू द्या, फलटण, इंदापूर, भिगवण, बारामती हे एवढे चार आपण सिटी करत आहे.
काय करते?
फुल कस्टमर चालू, रातून दिवस कॉल चालू आहे. सकाळला जातोय आपण चार चाकीत, संध्याकाळ माघार येतोय. एक दोन व्यवहार केलेले आहे आपण. प्लॉट तुम्हाला सांगतो, प्लॉट प्लॉटिंग आपण घालेले, भरपूर घरं सुद्धा विकाय आलेले आहे. Two B H K, one B H K, one R K आलेले आहेत आपल्याकडे.
कुठेही लागू तुम्हाला, कुठेही जागा असू दे, आपले संपर्क करा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरला. आणि आपण हा मसाल्याचा बिझनेस आहे, आईसाहेब मसाला आपला ऑल महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. झणझणीत भाजी खायची ती सुद्धा ऑर्डर करू शकता. बरं चला, नवीन व्हिडिओने आपण उद्याच्याला भेटूया.
संपला उद्या. मसाला संपला.